चला, बिगर कामाच्या बाहेर, सिंगल डबल, शाळा कॉलेज. जेवण केलं की डस्टबिन मध्ये कचरा टाकायचा आहे आणि बिगर कामाच्या बाहेर पोरं पुरी, शाळा कॉलेज. ए दादा, जेवलं की बाहेर जायचं ताईंना घेऊन.
नमस्कार, कसे आहात? आशा करतो की खूप सुखी आणि समाधानी असाल. तर मंडळी, पुणे या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं माणूस आणि माणसातला देव काय असतो हे आपण बागाव साहेबांच्या रूपात आज मला या ठिकाणी पाहायला मिळालं. खऱ्या अर्थानं शनिवार वाड्यामध्ये आल्यानंतर नियमावली काय असते आणि पुण्यातली शनिवारवाडा येथील स्वच्छता आणि नियंत्रण काय असतं हे खऱ्या अर्थानं आदरणीय अनिल हरी बागाव साहेब यांच्याकडे बघून शिकायला मिळालं. तर मंडळी, पुण्यात आल्यानंतर एक गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे खऱ्याला बोलायची खरंच अक्कल नसते, खऱ्याला बोलायची खरंच अक्कल नसते आणि खोटं अगदी मधासारखं गोड बोलतं.
वाड्यात जायचं.
तर असेच काही आपले बागाय साहेब खऱ्या रूपातून जे काय आज ग्रामीण भागामधून अनेक मुलं मुली शहरात शिकायला आल्यानंतर जे उपद्व्याप करतात, बरेचसे जोडपे आज या ठिकाणी आम्ही बघितले.
तोंडाला बांधायचं नाहीये.
एका वडिलांची खूप मोठी स्वप्न जोपासून एखादी माऊली माता ग्रामीण भागामधून शहरात येते आणि तिथं काय गुण उधळते हे या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थानं बघायला मिळालं.
तुमच्या करिअरसाठीच केलंय आम्ही. तुमच्या करिअरसाठी केलंय, मुलं मुली बंद केलेत. अभिनंदन तुमचं. काय काय नाही.
आणि त्याच्यावरती पूर्णपणे आळा आमचे आदरणीय बागाव साहेब यांनी खरोखर आणलेला आहे.
कसं ताई माहितीये का, माझी इच्छा अशी आहे, प्रत्येक मुलीने शिक्षण करून पुढे जावं, त्या हिशोबाने केलंय ताई. काय मनाला वाईट नका वाटून घेऊ, नाराज नका व्हावं.
चला तर मग आपण बागाव साहेब यांच्यासोबत थोडीशी चर्चा आणि थोडीशी त्यांची मुलाखत घेऊया.
नाही, thank you तुम्हाला, thank you. मला तुम्हाला कुठं दुखावलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. ओके, चालतंय.
चला
या ताई, परत या ताई.
बागाव साहेब, सर्वात प्रथमतः तुमचं आमच्या या चॅनलवरती सहर्ष असं स्वागत आहे आणि आपल्याबद्दल आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांना थोडीशी माहिती द्या.
नमस्कार. देणार ना.
द्या.
नमस्कार. पुणे महानगरपालिका सुरक्षा रक्षक श्री अनिल हरी बागाव. मी शनिवारवाड्यावरती 21 ऑक्टोबर 2022 इथं रुजू झालोय. इथं आल्या आल्या माझ्या डोळ्याला सगळी घाण दिसली, मुला मुलींची, शाळा कॉलेज, बेशिस्तपणा हा मी इथं आटपण्यात आलाय. तेवढं मी आटकत आलो आत्तापर्यंत 2025 पर्यंत.
मुलं मुली शाळा कॉलेज बिगर कामाचे टवाळगिरी टिंगल करणारे, बेशिस्तपणा बसलेले, हे सगळं मी इथं आळा घातलाय मुला मुलींना. त्यांच्या करिअरसाठी त्यांनी शिक्षण करून पुढं जावं. 11वी नंतर त्यांचं लग्न होणारच आहे 5-6 वर्षांनी. ते नंतर इमारतच फिरणार आहे.
अरे वा.
आणि आपोआप त्यांना स्थळ येणार चांगल्या प्रकारे. शिक्षण झाल्यावरती.
100%.
असंच नाही येणार शिक्षण, कारण शिक्षण त्यांनी करावं. त्यांच्या आईबापांचे पैसे वेस्ट नाही गेले पाहिजे कॉलेजला. ते तळमळीतनं कष्ट करून पैसे भरतात कॉलेजला, 2 लाख, 4 लाख, 5 लाख. माझी मुलगी शिकू द्या आणि चांगल्या पद्धतीने चांगलं तिचं कार्य होत्या सगळ्या पद्धतीने. इथंच मी हा शनिवारवाड्यामध्ये आळा घातलाय. मुलं मुलं बसू देत नाही. शाळा कॉलेज बिगर कामाचे, सिंगल डबल शाळा कॉलेज, मुलं मुली फक्त फॅमिली जेवायला अलाउड केलंय. फॅमिली जेवायला अलाउड म्हणजे त्यांनी जेवण करावं आणि डस्टबिनमध्ये त्याचं खरकट अन्न टाकावं आणि सिंगल माणसाला बसायला अलाउड केलंय. बाकीचे मुलं मुली इथं इष्टिकपणा बजावली आहे.
क्या बात आहे. खऱ्या अर्थानं ही जी तळमळ आहे किंवा हे जे बोल आहेत ते नुसते बागाव साहेबाचे नाहीत बरं का. जे बोल आतून निघतात ते म्हणजे बागाव साहेबाच्या
चला ताई, फॅमिली जेवायला allowed आहे तिकडं.
नावाची जी काय हस्ती आहे, बाप नावाची जी काय उपाधी आहे, ही तळमळ बापाची आहे की आपली मुलगी शिकावी, शिकून खूप मोठी व्हावी आणि खूप सारी प्रगती करून चांगल्या एका प्रशस्त ठिकाणी, प्रशस्त स्थळी तिचं लग्न होऊन सुखाने नांदावे, अशी प्रत्येक बापाची मनोमनी इच्छा असते. आणि खऱ्या अर्थानं एक बाप हे जे कार्य करतोय ते या प्रकारे इथं दिसून येत आहे. बागाव साहेब, आपण जे कार्य करताय खऱ्या अर्थानं त्या कार्याला तर सलाम आहेच आहे, परंतु अजून त्या शनिवार वाड्याबद्दल आणि तुमच्या कामाबद्दल तर तुम्ही सांगितलंच आहे, इथं काय माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या.
काय इथं आल्या आल्या मला भरपूरशा नोटा सापडल्या. पहिली 4.5 लाखाची बॅग सापडली. लातूरून बाबा आलते, मुलीच्या लग्नासाठी आलते ते पुण्यामध्ये, बस्ता बांधायला आलते मुलीचा. पण ते चुकून त्यांचे पैसे राहिले इथे, पैशाची बॅग राहिली साधी, तर ती मी त्यांना दिली.
बर बर
त्यांना म्हणलं ही तुमचीच आहे का? आजी चौकशी केली मी. ते म्हणले माझीच ते पैसे आहेत, 4 गुंठ जागा इकलेली आहे मी, माझ्या मुलीच्या लग्नाचे पैसे आहेत ते. मग त्यांना विचारपूस करून त्यांची त्यांना बॅग दिली. त्यांना म्हणलं चहा आणतो तुम्हाला, चहा. म्हणले चहा नको, पहिले पैसे. ते बॅग चेक बिक केली त्यांना, त्या बॅगेमध्ये 11 बंडल होते 500चे. त्यातलं एक बंडल म्हणले तुम्ही घ्या. नाही म्हटलं माझ्या बहिणीच्या पोरीच्या लग्नाचे पैसे आहेत, हे सगळे घेऊन जावा म्हटलं तुम्ही, मला तुमची चहाची अपेक्षा नाही. ते असं गेले बाहेर. तिथं कुठं बाहेर काय माझा विषय सांगितला, पुणे महानगरपालिकेत माझा खूप मोठा सत्कार झाला.
क्या बात.
टोटल मला 26,50,000 सापडले इथं. काय सोनं चांदी, काय मोबाईल, लॅपटॉप, मी अगदी मनसोक्त त्यांच्या संग फोटो काढून त्यांचे त्यांना परत केले.
क्या बात.
एक रुपयाची अपेक्षा नाही केली, त्यांचा चहाला निंदा नाही मी.
माझा काम मी करतो, मला आनंद वाटतो इथं काम केल्यावर.
क्या बात आहे. खऱ्या अर्थाने माणसातील माणुसकी काय असते, कशी असते, अजूनही या जिवंत उदाहरण दिसून येत आहे.
चला, सिंगल डबल बिगर कामाचे बाहेर. ए ताई, तोंडाचं काढ.
अहो, आज जर का 10 रुपये कुणाचे आपल्याला सापडले तर आपल्या म्हणून एक इच्छा व्यक्त होते, आईला ह्या 10 रुपयात काही करू शकतो.
मोका निकाल और अंदर जाओ. चला पोरं पुरी बाहेर. ताई, वाड्यात जायचं.
परंतु तब्बल आजपर्यंतच्या कारकिर्दीत 26 लाख, 26.5 लाख रुपये आदरणीय बागाव साहेब यांना सापडले.
चला, बिगर कामाचे बाहेर. चला, शाळा कॉलेज बिगर कामाचे बाहेर.
ते हाय असे रिटर्न दिलेत.
ए दादा, वाड्यात जायचं.
मोबाईल असो, लॅपटॉप असो, अन्य इतर कुठल्याही महागड्या वस्तू असो, त्यांनी त्या रिटर्न दिल्यात. खरोखर कार्याला सलामच द्यावा लागेल. मंडळी, आपण यांच्यासोबत काय चर्चा केली, त्यांची जी काय छोटीशी मुलाखत घेतली आहे, ती तर मुलाखत ऐकून तुम्हाला खूप भारी वाटलं असेल, कारण अशी समाजात माणसं खूप कमी प्रमाणात आहेत.
झालं का?
मी पुणे महानगरपालिका यांना एक विनंती करतो की अशा खऱ्या अधिकाऱ्याची आपण दखल घेता त्यांच्या कामाकडे लक्ष देऊन यांना आपण खरोखर योग्य ते मानधन असेल, बक्षीस असेल किंवा त्यांच्या कामाच्या प्रगतीवरती बढती असेल द्यावी, हीच नम्रतेची विनंती. आणि हो बागावसाहेब, आपण आमच्यासोबत जो काय वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. अशीच सेवा निष्ठुर पद्धतीने करत राहा, करत राहालच अशा अपेक्षा करतो.
धन्यवाद.
आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्व पुढील भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.
ए तिकडे जा बाबा, ऐक जरा.